नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याने, शेतीसाठी कर्ज घेणाऱ्या प्रत्येक कुटुंबाने आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक माणसाने नक्कीच पाहायला हवा. कारण आज आपण बोलणार आहोत त्या खर्चाबद्दल जो शेतकरी कर्ज घेताना कुणालाच दिसत नाही, तो म्हणजे मुद्रांक शुल्क. कर्ज मंजूर होण्याआधीच कागदपत्रांसाठी शेतकऱ्यांच्या खिशातून हजारो रुपये जात होते. पण आता राज्य सरकारने असा निर्णय घेतलाय जो शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने दिलासा देणारा ठरणार आहे. हा निर्णय नेमका काय आहे, किती शुल्क माफ होणार, कोणत्या कागदपत्रावर आणि कुणाला त्याचा फायदा मिळणार, हे सगळं आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे कमेंट्स करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, शेती हा निसर्गावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे. पाऊस वेळेवर आला नाही, कधी अतिवृष्टी, कधी बाजारभाव कोसळणे, अशा परिस्थितीत शेतकरी कर्ज घेतो फक्त ती आपली शेती वाचवण्यासाठी. पण कर्ज घेताना त्याच्यासमोर अजून एक अडचण उभी राहत होती, ती म्हणजे कर्जासाठी लागणाऱ्या विविध कायदेशीर कागदपत्रावर मुद्रांक शुल्क भरावं लागणार. तर मग कर्ज घेताना कोणकोणती कागदपत्रे लागतात? जेव्हा शेतकरी बँक किंवा पतसंस्थेतून कर्ज घेतो तेव्हा खालील कागदपत्रे जमा केली जातात, जसे की अर्ज करार, हक्क सोड पत्र किंवा हक्कपत्र, तारण करार, हमीपत्र, गहाणखत, ठेव प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तारणाचे दस्तऐवज. या प्रत्येक दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क आकारल्या जात होतं. मग नेमकं मुद्रांक शुल्क किती आकारल्या जात होतं? एका माहितीनुसार या कागदपत्रांवर 0.3% मुद्रांक शुल्क आकारण्यात येत होतं. मात्र याला कमीत कमी 500 रुपयाची मर्यादा होती. तरी सुद्धा अनेक शेतकऱ्यांसाठी हा खर्च अनावश्यक आणि जड ठरत होता. मग सरकारचा निर्णय नेमका काय आहे आणि नेमकं काय बदललंय? तर मित्रांनो, राज्य सरकारने निर्णय घेतला आहे की शेतकऱ्यांना शेती कर्जासाठी तयार कराव्या लागणाऱ्या वरील सर्व दस्तऐवजांवर मुद्रांक शुल्कात मोठी सवलत दिली जाणार आहे. काही कागदपत्रांवर पूर्ण माफी तर काहींवर नाममात्र शुल्क आकारले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांवरील कर्ज प्रक्रियेचा आर्थिक भार लक्षणीयरित्या कमी होणार आहे. मग कोणत्या प्रकारच्या कर्जांना हा लाभ मिळणार आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा निर्णय लागू होतो पीक कर्ज, अल्पमुदतीचे शेती कर्ज, मध्यम मुदतीचे शेती कर्ज, म्हणजेच बहुसंख्य शेतकरी या निर्णयाच्या कक्षेत येतो. जाणून घेऊया कोणत्या संस्थांमधून कर्ज घेतल्यास हे नियम लागू होतात.
तर मित्रांनो, राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, सहकारी पतसंस्था आणि राज्यातील अधिकृत कर्ज संस्था, म्हणजेच शेतकऱ्याने अधिकृत संस्थेकडून कर्ज घेतले तरच हा लाभ मिळणार आहे. तर मग शेतकऱ्याला याचा प्रत्यक्ष फायदा कसा होणार? तर मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांचे 500 रुपये फक्त कागदावर खर्च होत होते. आता तो पैसा वाचणार, शेतीसाठी वापरता येणार, कर्ज घेण्याची प्रक्रिया ही सोपी होणार, मानसिक ताण कमी होणार. हा फायदा लहान वाटतो, पण शेतकऱ्यासाठी प्रत्येक रुपया महत्त्वाचा असतो. या निर्णयामागील सरकारचा हेतू काय आहे? तर मित्रांनो, सरकारचा उद्देश स्पष्ट आहे. शेतकऱ्यांवरील आर्थिक ओझं कमी करणं, शेती कर्ज प्रक्रिया सुलभ करणं, वेळेत कर्ज उपलब्ध करून देणे, शेती उत्पादन वाढवणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे. हा निर्णय म्हणजे शेतकरी हितांसाठी उचललेले ठोस पाऊल आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, कर्ज घेताना बँकेत स्पष्ट विचारा, मुद्रांक शुल्क माफी लागू आहे का? अनावश्यक पैसे देऊ नका. सर्व पावत्या जतन करून ठेवा. शंका असल्यास अधिकृत माहिती घ्या. माहिती असेल तरच या सर्व बाबींचा फायदा मिळतो. मित्रांनो, मुद्रांक शुल्क माफी हा निर्णय छोटा वाटेल, पण शेतकऱ्याच्या जीवनात तो मोठा बदल घडू शकतो. शेतकऱ्याचा वाचलेला प्रत्येक रुपया शेतीत पुन्हा गुंतवला जातो. म्हणून अशा महत्त्वाच्या निर्णयाची माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांना शेअर करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच विश्वासार्ह माहितीसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. नमस्कार.